जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका. या तालुक्यामध्ये शेतकरी आपल्या शेतामध्ये विविध प्रकारचं पीक घेत असतो. ही पिकं घेत असताना वेगवेगळ्या व्हरायटीज, वेगवेगळे त्याच्यामध्ये म्हणजे ऊस, केळी, मका अशी पिकं घेत असताना म्हणजे चिक्कू पण घेतात लोक, सीताफळं घेतात, आंबे घेतात. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत हा जुन्नर तालुक्याचा पूर्व भाग म्हणजे पारगाव परिसर. या पारगाव परिसरामध्ये या ठिकाणी आल्याचं पीक घेतलेलं आहे. आलं काढण्याचं काम सुरू आहे. साधारण दोन अडीच एकर क्षेत्र हे असावं. शेतकऱ्यांनी जो प्रयोग केलेला आहे तसं हे धाडसाचं काम आहे, खर्चिक काम आहे. आपण जरा समजून घेऊया आल्याचं पीक नेमकं कसं घेतलं जातं, त्याला मशागत कशी केली जाते, खताचा कुठला मात्रा दिला जातो आणि साधारण हे पीक निघायला किती दिवस लागत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
हे कोणाचं आहे आल्याचं पीक?
प्रशांत प्रशांत शेठ अर्जुन शेठ डुकरे.
किती एकर लागवड आहे?
तशी त्यांची इथं अडीच एकर आहे आणि तिकडं तीन एकर आहे, पण तो प्लॉट निघून गेलेला आहे.
किती वर्षापासून तुम्ही आल्याची शेती करता?
आणि अं, सहावं वर्षे, सहा वर्षे झाली.
काय हे पीक परवडतं?
परवडलं. आता बाजारभाव भेटले चांगले तर परवडतं, नाही बाजारभाव भेटले तर उलट आम्हाला अंगावर येतं ते पीक.
सध्या काय बाजार आहे?
सध्या आता पस्ती तीस ते बत्तीस रुपयाने आज संपलंय आलं.
साधारण किती रुपये बाजारभाव असला तर आल्याचं पीक परवडतं?
साधारण ते पन्नास ते साठ रुपयाच्या पुढे बाजारभाव असला तर पीक परवडतंय.
मग आता पस्तीस रुपये बाजारभाव, हा लॉसमध्ये?
लॉसमध्ये आता शेतकरी पण आहे, आता आमचे शेत लोक पण लॉसमध्येच आहे. आम्ही अर्धलीने करणार आहेत. आम्ही काय तिसरा चौथा वाटा जशी शेतकरी देतात तसं आम्हाला परवडेल तसं आम्ही करतोय. ते लॉसमध्ये आमच्याकडूनही खर्च जातोच आहे, आम्ही लॉसमध्येच आहे ना. तर
याला एकरी खर्च किती येतो?
एकरी हा अडीच एकराचा प्लॉट आहे, याला साडेसहा लाख रुपये खर्च आहे आता आतापर्यंत.
कुठल्या महिन्यामध्ये याची लागवड केली जाते? म्हणजे याचं काय रोप असतं का काय काय सिस्टम काय असते?
नाही, असंच रोप नसतं हे, असंच याला तीन महिने मुरायला, हा कंद तीन महिने मुराय ठेवावा लागतो.
आल्याचा कंद असतो
त्याला मोड येतात, कोंब आला ना मग तेव्हा चैत्राच्या महिन्यात लागवड खाली केली जाते.
चैत्र महिन्यात.
हो, उन्हाळ्यात.
याला जमीन कशी लागते? भुसभुशीत कशी, काळी भोर काय?
भुसभुशीत जमीन लागते, काळी भोर नाही, तांबूस जमीन जास्त चालते याला.
तांबूस.
हम्म.
या आल्याला कुठल्या किडींचा प्रादुर्भाव काय होतो का?
किती खालून मुळातून उन्नीचा एक प्र- प्रभाव होतोय.
हुमणी.
हा, उन्नी, करपा एवढं, आणि बुरशी, बुरशीला जपावं लागतंय.
आता बुरशीनाशक कुठलं फवारता, पेस्टिसाईड वापरता का काय करता?
ते आम्हाला आहे ना, आमचे शेत लोक आहेत ना, त्यांची ते आणून देतात. आमचं फक्त शिपाईचं काम असतं.
काम करायचं.
हा, फक्त काम करायचं काम असतं.
आता याची मशागत कशी करतो आपण? म्हणजे दोन ओळीतलं अंतर किती असतं?
हे चार फूट अंतर आहे, पावणे चार फूट.
त्याची मशागत कशी करता?
पहिले बेड पाडायची, त्याच्यावर शेणखत टाकायचं, मळी टाकायची, त्याच्यात मिक्स करून टाकायचं, भेसळ डोस टाकायचा आणि मग त्याच्यावर परत ते टाकल्यानंतर परत रोटर मारायचा. रोटर मारून ही सरी सपाट होऊन जाते. सपाट झाली मग आपण लागवड करून घ्यायची. आलं वर उगून आलं ना मग त्याला ट्रॅक्टर भेटतोय, ट्रॅक्टरने मग ही माती अशी वर येते, भर लावून येते. मग त्याच्यावर परत दोन वेळेस भर लावावं लागते.
आता आल्याचं आपण जेव्हा लागवड करतो किती महिन्यानंतर आलं काढायला येतं?
हो. तसं साधारण पहिलं पीक आहे ना, पहिलं पीक नऊ महिने घेते, नऊ महिन्यानंतर काढा येते. आणि जर आपण हा खोडवा पण असता, हे आम्ही खोडव्याला पकडलेले.
याला काय खोडवा पण असतो? अच्छा, हा खोडवा आहे.
हो, हे खोडव्याला पकडले. खो खोडवा आहे ना सोळा महिने जाते, सोळा महिन्यानंतर खोडव्यासहित सगळं पीक निघतं.
आणि पहिल्या पिकाला किती महिने?
नऊ महिने.
नऊ महिने. आता मला सांगा, अगोदर जे पीक घेतलं होतं त्याचं उत्पादन किती मेट्रिक टन निघालं?
याच्यात आता काढलंच नाही ना आम्ही, जा होतं तसंच ठेवलेलं आहे.
तुम्ही म्हणा काढलं का पुन्हा त्याचीच लागवड केली?
नाही नाही, ते तसंच वावरात ठेवलं आम्ही. आता हे नवीन निघतं ना, ते कवळं निघतंय बघा.
असे नंतरचे फुटवे.
हे हा, हे नंतरचे फुटवे आहेत, हे पहिले हे आहे ना, हे निबार झालेले, हे पहिलं पीक.
आता आल्याचा माणसाच्या आरोग्यासाठी काय काय उपयोग होतो काय माहिती आहे?
ते नाही सांगता येणार.
नाही माहिती.
नाही नाही.
आता याला किती मजूर लागतात?
मजुरीला जाते याला आहे ना. आता यांना सात पाचशे रुपये रोज आहे, बाईला चारशे रुपये, गाड्याला चार पाचशे रुपये.
सकाळी किती वाजता येतात?
सकाळी साडे दहाला, संध्याकाळी साडे हा संध्याकाळी साडेपाचला सुट्टी.
साडेदहा.
मध्ये एक तास त्यांची जेवणाची सुट्टी.
आता मला सांगा, ज्या वेळेस आलं काढायला येतं मग तर ती जमीन भुसभुशीत असते तिथपर्यंत ठीक आहे, परंतु मग खाली जागा कडक असते, मग अशा वेळेला काय करता मग?
हो. हो. कडक आता बेड आहे ना, याच्यावर चालता चालायला फक्त मधूनच चालायला लागतं, त्याच्यामुळे खालून हे भुसभुशीतच राहते हा शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत.
आणि हे आता आम्ही काढ
म्हणजे मगदुराची जमीन असल्यामुळं खाली आल्याचे त्याचे जे कंदमुळं आहेत ते त्या मोकळ्या जागेमध्ये वाढतात,
हो हो, ते मोकळ्या जागेवर आहे. आलं खाली नाही, असं वर वाढते, असं वरच्या बाजूला वाढते, खाली नाही वाढत.
असे वरच्या बाजूला वाढतं. म्हणजे आल्याचं आपण समजा एक मिनिट हा, हा जो कंद आहे हा कंद आपण जमिनीमध्ये लावला, पुरला
हम्म. हा यो कंद आहे ना, हो हे खा हा यो खाली नाही, असं वर चालतोय.
आणि वर पानं येतात.
हो नाही, आता हे बघा इकडे इकडे या. हे बघा, हे ना याचा फुटवा हे चालला, हे बघा.
अच्छा, नाही मान्य, हा पाला वर आला ना, पण हे सगळं मेन
हम्म. हो, हे खाली राहतंय म्हणजे असं बनत बनत ते वर चालते.
अच्छा ठीक आहे, त्याचे फुटवे वर येत आहेत.
हम्म. हो,
आता मला सांगा कुठले कुठले खतं वापरतायत?
खत त्याला भेसळ डोस पहिला अठराशे चाळीस आणि मग दुसरे सेंद्रिय खतं काही शेत लोक आणतात, ते आम्हाला तेवढं करावंच लागतं, तेवढं द्यावंच लागतात. आणि पहिलं याच्यात याच्यात आता डायरेक्ट केळीची लागवड करणार आहेत, पण अजून ते केळीची लागवडीला टाईम आहे.
आता पुन्हा दुसरं कुठलं पीक घेणार आहे? आता हे संपूर्ण आलं काढायला अजून किती दिवस जातील?
याला दिवाळीपर्यंत.
दिवाळीपर्यंत. हो, थोडं थोडं थोडं, हो, दिवाळीपर्यंत जाणार काढायला.
दिवाळीपर्यंत प्रक्रिया चालू, थोडे थोडे थोडं थोडं काढायचं. विक्रीला कुठे नेता?
इकडे मंचर मार्केट.
मंचर मार्केट.
हो.
आपण पाहतोय तालुक्यामध्ये शेतकरी वेगवेगळे प्रयोग करत असताना आल्याची लागवड गेले अनेक वर्ष हे करतायत. अडीच एकरची ही लागवड आहे. याच्या अगोदरच्या पीक व्यवस्थित न आल्यामुळे त्यांनी त्याचा पुन्हा खोडवा राखलेला आहे. दिवाळीपर्यंत याचं काढणी जाणार आहे. शेतकरी जगाचा पोशिंदा आपल्या शेतामध्ये या काळ्या आईची सेवा करताना अधिकचे पैसे जास्त कसे मिळतील आणि पीक चांगलं कसं येईल असा प्रयत्न करत असतात. आता ही मजूर मंडळी तिसऱ्या वाट्याने, चौथ्या वाट्याने किंवा अर्ध्या वाट्याने काम करत असतील. चार पैसे चांगले मिळाले तर जमीन मालकालाही पैसे मिळतात आणि जमीन करणाऱ्यालाही पैसे मिळत आहेत. परंतु सध्या अडचणीचा काळ आहे. तीस पस्तीस रुपये किलोने त्याची, बरोबर ना, किलोच ना, तीस पस्तीस रुपये किलोनी विक्री होते.
हो.
किमान पन्नास रुपयाच्या पुढे जर विक्री झाली तर शेतकऱ्याचा खर्च निघतो. सध्या तरी ही आल्याची शेती तोट्यामध्ये आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, पारगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.